नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज आपण सायटिकाच्या पेशंट सोबत आहोत आणि सायटिकाचा जो त्रास होत होता त्या त्रासामध्ये पेशंटचे आपण एक छोटासा अभिप्राय घेणार आहोत. तर सर्वप्रथम सर, आपलं नाव काय?
ज्ञानेश्वर पाराजी म्हस्के.
बरं, आपलं गावाचं नाव काय?
हो. आखातोडा, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.
तालुका? संभाजीनगरवरून आले होते.
संभाजीनगर.
बरं, हे राहू दे तुमच्याकडं. आपल्याला काय काय त्रास होत होता?
आपली पाठीत गॅप होता आणि पायाची शिर चॉकअप झालेली होती आणि शिर चॉकअप झाली होती, चालता येत नव्हतं मला.
हा.
तर चालता येत नव्हतं, मग मी तो त्या सरना मला पत्ता द्यायला तुमच्यावाला. ते पत्ता द्यायल्यामुळं मग तुमच्याकडं आलो मी. मग एक महिन्यात चालता यायला लागलं मला.
म्हणजे समजा येताना इथून घरून येताना डायरेक्ट गाडीत झोपून आणलं समजा,
हो. हो, गाडीत झोपून आलेलो मी.
अच्छा.
हो.
आणि जाताना मस्त बसून गेले आणि त्यानंतर मग एकदम ते क्लिअर झाले.
हा, बसून गेलो.
म्हणजे आम्हाला
महिन्यात क्लिअर झालं.
अच्छा अच्छा.
ऑपरेशनच करायचं होतं, पण
ऑपरेशनच
अच्छा.
ऑपरेशनला काय झालं ते म्हणजे ते रक्त पातळ झालं होतं ना, त्याच्यामुळं ऑपरेशन करता येत नव्हतं.
रक्त
हो हो.
त्याच्यामुळं ऑपरेशन रद्द झालं. दुसऱ्या दिवशी घरी आलो आणि नंतर तुमचा इथला पत्ता मिळाला, दुसऱ्या दिवशी इथं आलो.
हो हो. आमचा पत्ता कसा कळाला?
ते बाबळेश्वरचे सर आहे बा,
त्या सरनं द्यालता ना, बाबळेश्वरचे सर,
हा.
ते आंबडला ड्युटीला आहे.
त्या सरनं पत्ता द्याला, ड्युटीला आहे ते.
हो हो.
ते जाताना आम्ही रोडलाच राहतो ना, जाता येता आमची भेट झाली समजा, त्याच्यामुळं पत्ता मिळाला.
हो हो. हो हो हो. हो हो.
तीन पत्ता द्याला होता.
हो हो.
हो.
तर आपल्याला काय काय त्रास व्हायचा मग त्यावेळेस?
त्यावेळेस माझ्यावाला कंबर दुखत होतं. कंबर म्हणजे कधी बी समजा कमराला तकलीफ होती ती, पण म्हणलं टिचं भरलं याच्यावर चाललं होतं मी. जास्त वाढत वाढत गेलं आणि एकदमच मग शिरच्या चेकअप झाली ती. मग मला उठता येईना, काही होता येईना. मग त्याच्यामुळं मग संभाजीनगरला गेलो. संभाजीनगरच्या डॉक्टरना शिर चेकअप दाखिली.
ऑपरेशन करा म्हणून MRI काढला होता, शीर दबलेली होती काम.
ऑपरेशनचं MRI card होता, दाबलेली होती पाय शिर डाव्या पायाची. मग तुमच्याकडं पत्ता हे झाला, मग तुमच्याकडं आलो. मग ते एक महिन्यात क्लिअर झालं ते.
बरं वाटायला लागलं.
आता समजा तिसरी चक्कर आहे, पण
हा, एक महिन्यात चालायला लागलो. हा,
आता तिसरी बारी.
आता क्लिअर आहे.
तिसरी चक्कर आहे.
ह्या बारचीने यायचं नव्हतं, पण
हा, आता हा
हा.
म्हणलं आता एक चक्कर आणली का ताण नाही राहिली.
तुम्ही म्हणले होते तिसऱ्या महिन्यात तिसऱ्या चक्रीला आणि मग क्लिअर होईल.
हा.
मग त्याच्यामुळे मग आलो.
बरोबर बरोबर. आणि आता मग आनंदी आहात उपचाराबद्दल?
आनंद आनंद एकदम आनंद.
हो, आता
<laughs> ऑपरेशन टळून गेलं.
आता म्हणजे ऑपरेशन टळलं, एकदम व्यवस्थित झालं ते.
नाही, हा ऑपरेशन करून सुद्धा आजच होतं माणूस, ते
हा, आजच झालं.
हा, नंतर बी ते बरं
सक्सेस होत नाही.
हो,
हा,
होतं नाही होतं या गोष्टी सगळ्या पाहिल्या गेल्या पाहिजे.
नाही होत. हो.
आयुर्वेदिक मध्ये चांगलं आहे समजा.
हो हो हो. आपल्याला चांगला फरक जाणवला.
हो, चांगला म्हणजे 100% फरक जाणवतो.
चांगला फरक झाला, चांगला म्हणजे 100% झाला फरक. हो
हा
परमेश्वर कृपा आहे,
हा.
हा हा.
आपल्याला बरं वाटतंय.
हो.
तर पेशंटला L4 L5 मध्ये डिस्बल्ज झालेलं होतं. डिस्बल्ज असल्या कारणाने आपण जे acupuncture, acupressure, fire cupping, bone सेटिंगचे उपचार केले. आज पेशंटला बरं वाटतंय, चालतायत फिरतायत, व्यवस्थित आहे, आनंदी.
हो.
आपण अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करूयात का भविष्यामध्ये सुद्धा सरांना काहीच त्रास होऊ नये आणि आपल्याकडे येणारे जे पण पेशंट्स असतील यांना लवकरात लवकर सरांसारखाच फरक पडावा.
हो, धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.